नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूयात मस्त असे दिवाळी स्पेशल बुंदीचे लाडू. करायला म्हणताल तर अगदी सोपे आहेत बरं का, सहज बनवता येतील आणि सहज कोणीही बनवू शकेल एवढे सोपे लाडू आहेत. तर अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवा तुम्ही सुद्धा, अगदी मस्त तयार होतात. तर थोड्याशा बुंदीमध्ये सुद्धा भरपूर लाडू बनले जातात. अगदी योग्य प्रमाण घेऊन हे लाडू बनवलेले आहेत. करायला सोपे आहेतच, खायला तेवढेच टेस्टी आहे. योग्य प्रमाण घेऊन जर हे लाडू बनवले तर तुमचेही लाडू अजिबात फसणार नाही, सहज वळवता येतील आणि वळले सुद्धा जातात. अगदी मस्त हे लाडू तयार होतात. तर बघू शकता अगदी मस्त मोत्यासारखी बुंदी आहे आणि त्यासोबत मस्त असे लाडू सुद्धा बनवलेले आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा या दिवाळीमध्ये असे मस्त खुसखुशीत लाडू. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. तर इथे एक डिश घेतलेला आहे. अशा पद्धतीचं खोलगट भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कढाई किंवा अशा पद्धतीचा डिश किंवा मिक्सिंग बाउल घेऊ शकता. आता यावरती मी चाळणी ठेवत आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी फॉर्च्यूनचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही विकतचंच पीठ वापरायचं म्हणजे बुंदीसुद्धा अगदी मस्त येते आणि हे पीठ अगदीच बारीक असतं, अगदी मैद्यासारखं, त्यामुळे बुंदीसुद्धा अगदी मस्त तयार होते. बघू शकता पिठामध्ये भरपूर असे गोळे तयार झालेले असतात, तर ते आपण चाळणीने चाळून घ्यायचे म्हणजे पीठ कालवताना अगदी सहज असं कालवलं जातं. असे गोळे जर असेल तर ते लवकर फुटतसुद्धा नाही ओले झाल्यावरती, त्यामुळे अशा पद्धतीच्या चाळणीना किंवा पिठाच्या चाळणीने तुम्ही याला चाळून घेऊ शकता. आता इथे एक वाटी अगोदर मी पीठ चाळून घेतलेला आहे, तर दुसरी वाटी आपण इथे चाळून घेऊयात. इथे मी दोन वाट्या बेसन वापरलेला आहे. दोन वाट्या बेसनासाठी अगदी योग्य प्रमाण आपण घेऊन इथे हे लाडू बनवणार आहोत. चला तर दोन्ही वाट्या इथे मस्त चाळून घेतलेल्या आहे. बघू शकता किती मस्त कोरडं आणि एकदम असं भुरभुरीत असं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं कालवून घ्यायचं आहे. तर जास्त पातळ करू नका, जास्त घट्ट देखील करू नका. पातळ केलं तर बुंदी अगदी चपटी होऊ शकते आणि जास्त घट्ट केलं तर बुंदीला अगदी टोक वगैरे पडू शकतात. त्यामुळे बुंदी अगदी मिश्रण कालवताना थोडंसं असं मिडियमच ठेवायचं आहे. बघू शकता या पद्धतीचं. जास्त घट्ट वाटत असेल तर पाणी टाका आणि जास्तच पातळ वाटत असेल तर थोडं पीठ टाका. जर चुकून झालं असेल तर पातळ, तर चला आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं कालवून घेतलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचंच पीठ आपल्याला हवं आहे बुंदीसाठी. चला तर मग आता आपण लगेच ही बुंदी तळून घेऊयात. आता इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं. आता इथे झाऱ्याचा वापर न करता मी इथे चाळणीचा वापर केलेला आहे आणि जी चाळणी सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असते. चला तर मग आता चाळणीने आपण ही बुंदी पाडून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीची. आता गॅस हा मीडियम करायचा आणि ही चाळणी आपल्याला यावरती धरायची आहे. वरून मिश्रण टाकायचं आणि थोडीशी हलवून घ्यायची म्हणजे बुंदी अगदी गोल गरगरीत तयार होते. तर बघू शकता पिठाचे असे लेयर्स पडल्या पाहिजे म्हणजे पीठ आपलं अगदी परफेक्ट आहे. तर बुंदी बघू शकता अगदी मस्त गोल गरगरीत दिसत आहे आणि छान अशी पडली जाते. आता बुंदी आता इथे गॅस कमी किंवा मीडियम ठेवूनच आपला तळून घ्यायची. जास्त कुरकुरीत होईपर्यंत तळू नका, थोडीशी मऊ असायला हवी ही बुंदी म्हणजे लाडूसुद्धा अगदी मस्त तयार होतात.
आता त्यानंतर अशा पद्धतीचा झाऱ्या किंवा चमच्याने तुम्ही थोडीशी वरून हे पीठ हलवून घेऊ शकता, म्हणजे बुंदी अजून जास्त पडली जाते आणि लवकर अशी तळली देखील जाते. चला तर आता इथे एक बॅच मी आता तळून घेते. आणि बुंदी तळताना आपण जेव्हा झाऱ्या किंवा अशा पद्धतीत चाळणी घेतो ना, ती नंतर पुसून घ्यायची किंवा धुवून घ्यायची, म्हणजे पुढची बुंदीसुद्धा अगदी मस्त गोल गरगरीतच तयार होईल. जर तुम्ही धुवून किंवा पुसून घेतली नाही तर बुंदी अगदी चपटी किंवा एक खटी गोळा असा पडू शकतो पिठाचा. त्यामुळे अशा पद्धतीची बुंदी बनवताना हा गॅस हा कमी करायचा आणि ही चाळणीसुद्धा धुवूनच घ्यायची आहे किंवा पुसून घ्यायची आहे. चला तर इथे गॅस हा मिडियम केला, मस्त बुंदी आता आपण तळून घेणार आहोत. तर इथे या पिठामध्ये कोणताही रंग वगैरे काही टाकलेला नाही. जर तुम्हाला दोन तीन रंगाची बुंदी बनवायची असेल तर तुम्ही इथे ऑरेंज आणि ग्रीन कलरचा रंग इथे मिक्स करू शकता. मी फक्त ऑरेंज कलरचा रंग इथे मिक्स केलेला आहे आणि ओरिजिनल हा एक ठेवलेला आहे. चला तर बुंदी इथे तळून झाली, बघू शकता किती मस्त गोल बुंदी तयार झालेली आहे. सगळी बुंदी आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. जर तुम्हाला चाळणीवरती बनवायची नसेल तर झाऱ्याने सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर पुढची बॅच आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. मी अगोदर चाळणी खालच्या साईडने पुसून घेतलेली होती, म्हणजे बुंदी पडताना सुद्धा अगदी मस्त गोल गरगरीतच पडते. चला तर सगळी बुंदी याच पद्धतीने तळून घेते. आता अशा पद्धतीची बुंदी तळून झाली. आता मी एक झाऱ्यावरती सुद्धा तुम्हाला ही बुंदी बनवून दाखवते. आता थोडंसं पीठ राहिलेलं आहे, निम्म्या पिठामध्ये किंवा कमी राहिलेल्या पिठामध्ये थोडासा फूड कलर टाकायचा, म्हणजे दोन तीन रंगाची बुंदी ते तयार होते. माझ्याकडे रेड कलर होता म्हणजे ऑरेंज कलर, त्यामुळे मी ऑरेंजच वापरलेला आहे. तुमच्याकडे ग्रीन असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. बघू शकता झाऱ्यावरती सुद्धा बुंदी मस्त पडत आहे. अगदी सोपी पद्धत म्हणताल तर चाळणीवरची आणि एकखटी जास्त बुंदी पडली जाते. तेल थोडं जास्त घ्यायचं, तर इथे मी बुंदी कमी प्रमाणात बनवत असल्यामुळे तेल मी कमीच घेतलेलं आहे. चला तर सगळी बुंदी याच पद्धतीने तळून घेऊयात आणि ऑरेंज कलरची सुद्धा इथे मी बुंदी बनवून घेणार आहे. त्यानंतर आपण पाक तयार करणार आहोत. पाकसुद्धा अगदी परफेक्ट बनवायचा, म्हणजे बुंदी अगदी मस्त तयार होते किंवा लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित वळले जातात. जर पाक जर कच्चा राहिला किंवा व्यवस्थित बनला गेला नाही तर आपले लाडूसुद्धा व्यवस्थित वळले जाणार नाही. चला तर राहिलेल्या थोड्याशा मिश्र मिश्रणामध्ये इथे मी थोडासा ऑरेंज कलर टाकला आणि ऑरेंज कलरची बुंदीसुद्धा मी इथे बनवून घेणार आहे थोडीशी. तुमच्याकडे अजून दुसरा कलर असेल तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता, जसं की ग्रीन कलर. तर माझ्याकडे नव्हता अवेलेबल, त्यामुळे मी फक्त ऑरेंज कलरच इथे टाकलेला आहे. चला तर सगळी बुंदी आता तळून झालेली आहे. आता बुंदी छान मिक्स करून घ्यायची, थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण पाक देखील बनवून घेणार आहोत. तर बघू शकता किती मस्त इथे बुंदी तयार झालेली आहे. अगदी मोत्यासारखी गोल गरगरीत बुंदी इथे बनलेली आहे. जास्त कुरकुरीत केलेली नाही, थोडीशी याला अगदी अशी मऊ पडलेली आहे. जास्त मऊ पण नाही आणि जास्त कडक पण नाही, थोडीशी मऊ आहे. चला तर आता हे एका साईडला ठेवूयात आणि लगेच पाक तयार करायला घेऊयात. इथे एक पातेलं घेतलेला आहे. आता यामध्ये आपला साखर मोजून घ्यायची. तर इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं होतं, तर यासाठी सव्वा दोन वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. म्हणजे अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त गोड करायची असेल साखरेचं प्रमाण इथे वाढवू शकता. जसं की दोन वाट्या आणि पाव वाटी इथे साखर घेतलेली आहे, म्हणजे दोन वाट्या आणि अगदी पाव वाटी, त्यासाठी एक वाटी आपला पाणी लागणार आहे. म्हणजे साखर बुडील एवढं पाणी टाकायचं किंवा थोडंसं वरती टाकलं तरी देखील चालणार आहे. म्हणजेच इथे मी अगदी फुल भरून एक वाटी पाणी भ टाकून घेतलेलं आहे. आता पाक तयार करायला ठेवूयात. इथे गॅस मी फुलच केला होता. आता पाक आपण एका पाण्यामध्ये टाकून बघणार आहोत. बघू शकता पाक टाकल्यावर लगेच पाण्यासारखं मिक्स होतोय, म्हणजे अजिबात पाक आपला तयार झालेला नाही. अजून थोडा वेळ आपण पाक शिजून घेणार आहोत. तर पुन्हा थोडासा पाक पाण्यामध्ये टाकून बघायचा, म्हणजे पाक अजिबात पाण्यामध्ये विरघळला नाही तर आपला पाक अगदी परफेक्ट आहे असं समजायचं, किंवा मग एक तार पूर्ण होऊ द्यायची तेव्हाच पाक आपला पूर्ण परफेक्ट झाला समजावा. तर बघू शकता आता पाण्यामध्ये अजिबातच साखर विरघळलेली नाही, जागेवर तशीच बसलेली आहे, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट असा झालेला आहे. बघू शकता या पद्धतीचा. आता तुम्हाला मी तारसुद्धा करून दाखवते. दोन बोटावरती हा पाक घ्यायचा आहे आणि नंतर एक तार होईल, म्हणजे इतका आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. चला तर एका डिसामध्ये मी ही बुंदी ओतून घेतलेली आहे. आता पाक तुम्हाला दाखवते मी. अगदी एक तार झाली पाहिजे, अगदी पक्की तार झाली पाहिजे. तर दिसतच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, बघू शकता अजिबात तार जी आहे ती मध्ये तुटलेली नाही. एकदम लांब बोट केलं तरच तुटते, म्हणजे अशी आपल्याला बघू शकता या पद्धतीची. अगदी जवळ बोट असताना आपली तार अगदी पक्की आहे, लांब केल्यावरती तुटली जाते. अशा पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे. किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये टाकून सुद्धा चेक करू शकता. पाक जर विरघळला नाही पाण्यासोबत तर आपला पाक अगदी परफेक्ट आहे समजायचं. चला तर आता बुंदीमध्ये सगळा पाक मी ओतून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण याला असंच झाकून ठेवूयात, म्हणजे अगदी पंचवीस ते तीस मिनटं किंवा अर्धा ते पाऊण तास आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. कोमट हे मिश्रण झाल्यावरती आपण याचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग छान मिक्स करून घ्यायचं. आता पातळ दिसत आहे, नंतर झाकून ठेवल्यावरती पाक सगळा बुंदीमध्ये शोषला जातो आणि लाडूसुद्धा अगदी परफेक्ट बनले जातात. तर छान मिक्स करून झालेला आहे. याला आता आपण तीस ते चाळीस मिनटं असंच ठेवूयात, म्हणजे अगदी पाऊण तास आपण याला ठेवणार आहोत. म्हणजे अगदी कोमट होईपर्यंत, जास्त थंड करू नका हे मिश्रण, नाहीतर लाडू अजिबातच वळले जाणार नाही. त्यामुळे थोडंसं कोमट असतानाच लाडू बनवायला सुरुवात करायचा आहे. अधूनमधून तुम्ही चेकसुद्धा करू शकता याला, म्हणजे खाली मिश्रण जे असतं ना पाकाचं ते वरती येतं आणि वरची बुंदी जी असते पाकामध्ये मुरली जाते त्या आणि बुंदीचे लाडूसुद्धा अगदी मस्त तयार होतात. चला तर याला आता मी अगदी कोमट होईपर्यंत झाकून ठेवणार आहे. अधूनमधून एकदा दोनदा तुम्ही हलवून घेऊ शकता याला. चला तर आता मी थोड्या वेळाने उघडून बघितलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच बुंदीचे लाडू आपण बनवायला घेणार आहोत. आता मी याला थोडा वेळ एकदा दोनदा चेकसुद्धा केलेलं होतं. आता बुंदीचे बघू शकता मस्त इथे आता लाडू तयार होणार आहे. अजिबात हे लाडू मोडत नाही आणि अगदी सहज वळले जातात. छान मिक्स करून घेऊयात आणि लगेचच लाडू बनवायला घेऊयात. अगदी पाक थोडासा खाली बसलेला आहे. छान मिक्स करून घेतलं की मस्त अगदी सगळा मुरला जातो बुंदीमध्ये आणि लाडूसुद्धा छान तयार होतात. चला तर मग आता लगेचच बुंदीचे लाडू बनवून घेऊयात. छान मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेचच लाडू बनवायला घेऊयात. अगदी कोमट हे मिश्रण आहे, हाताला सोसवेल इतकं कोमट आपल्याला हवं आहे. जास्त गरम असताना सुद्धा करू नका, थोडंसं कोमट झालं की लगेचच आपण हे लाडू बनवूयात. आता अगदी दोन मिनटं मी पुन्हा तसंच ठेवलेलं होतं, दोन तीन मिनटं, आणि त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. आता लगेच लाडू बनवायला घेऊयात. बघू शकता सहज असा लाडू वळला जात आहे. पहिलाच लाडू आहे तरीसुद्धा अगदी परफेक्ट हा लाडू तयार होतोय. बघू शकता अगदी मस्त असा लाडू इथे बनलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे बुंदीचे लाडू नक्की बनवून बघा. अगदी मस्त रसरशीत तयार होतात, चवीला एक नंबर लागतात. चला तर एक लाडू तर इथे बनवून झाला. सगळे लाडू आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. अगदी सुरेख हा लाडू तयार झालेला आहे. अजून एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते आणि सगळे लाडू याच पद्धतीने बनवून घेते. नक्की बनवून बघा या पद्धतीचे हे बुंदीचे लाडू करायला अगदी सोपे आहेत, खायला तेवढेच चवीचे आहेत, अगदी मस्त बनतात आणि झटपट बनतात. ना इथे तुपाची गरज लागली आहे ना काही दुसरं साहित्य वापरलेलं आहे. फक्त बेसन पीठ आणि इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि साखरेचा पाक, एवढ्याच वस्तूमध्ये आपला हा हे बुंदीचे लाडू तयार होतात. वेगळं साहित्य काही टाकायची गरज पडत नाही. दोन लाडू बनवून झाले, तिसरा सुद्धा मस्त बनवून तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा. चला तर सगळे लाडू इथे बनवून झाले. एक लाडू तोडून देखील दाखवते. बघू शकता काय मस्त असा हा लाडू झालेला आहे. अगदी छान दिसत आहे. सुरेख इथे लाडू बनले गेलेले आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीचे लाडू. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.